हे एक होल राहतो इथं. हे असं कार्पेटचा खडा घ्यायचा, हे होलात टाकायचं. हे आपल्याला खडा होलात टाकल्यानंतर दिसला पाहिजे, ह्या पद्धतीने टाकायचा. नंतर एक बॉटल पाणी घ्यायचं. पाणी फक्त हे पाणी आहे का, हे किती, हे एवढं टाकायचं, त्यापेक्षा जास्त टाकायचं नाही. बघा, हे असं टाकलं की त्याचा हे झालं नाही पाहिजे, आपलं हे गेलं, गॅस गेला नाही पाहिजे.
खडा भिजावा. इकडे इकडे उडत
गॅस गेल्याच्या नंतर हे एक आपल्याला जे आपण गॅस चालू करतो, लायटर असतो. लायटर चालू झाल्यानंतर ते पहिलं थोडं हलवायचं, असं हलवल्यानंतर असं वर घ्यायचं आणि असं चालू करायचं.
वास.
त्याच्यापेक्षा दुसरं काय नाही. इकडून आपल्याला ते खडा टाकलेला काढायची सुविधा आहे. एवढ्या खड्यात अख्खा दिवस म्हणलं तरी अख्खा दिवस चालतंय.
होय.
त्याच्यापेक्षा याला काही अडचण नाही येणार.
केवढ्याला आहे ते?
हे घेतलं ना, 250 किंमत आहे, पण 150 रुपयाला दिलंय आपण, सगळ्यात कमी डिस्काउंट करून. सामान्य लावलेला आहे का त्याच्यापेक्षा जास्त.
कार्पेट कुठून आणायचं पुन्हा?
समजा हे कार्पेट संपलं तर आपल्याला हार्डवेअरच्या दुकानात कुठेही भेटून जातं. त्याला काय नाही, कार्पेट म्हणजे कुठेही भेटतं, कार्पेटचं काय नसते. हार्डवेअर दुकानात कुठेही घेऊन घेऊन यायचं. आणि त्यात आपल्या ह्याच्यासोबत कुठे कुठे
पाडलाचा घ्या, पाडलाचा.
एक मिनिट.
बोलायला.
बघा, हे पुडी राहते, हे पुडी येते. एवढ्या पुडीत तुम्हाला 4 दिवस तरी काही अडचण येणार नाही. 4 दिवस कंटिन्यू चालते आपल्याला.
चारच खडे असते त्याच्यात.
काही होत नाही, तुम्ही वर्ष ठेवा, काय होत नाही त्याला. त्याचं काय नाही.
चार खडेच ती दोन दोन चार आवाजातच पार होते, 4 दिवस कसे जातील?
हा, कसे जाते?
ते आणायचं सांगा की पत्ता.
रोज तोडली राव का त्याला काय? त्याला काय रोज तोडीच बटनावर राव आपण काय?
याला पाणी कमी पडल्यावर का पाणी कमी पडल्यावर होत असं.
150
पाणी कमी पडलं.
पाणी जास्त, पाणी गॅस तयार होत ते.
रुपयाला दिली दादा, 150 रुपयाला, 250 रुपये किंमत आहे, 150 रुपये.
काय करा, कला करतात काय ते?
ती युट्यूबला जुगाड येत नाहीत का, ती जुगाडात एक जुगाड आहे.
हा, तसं
कशा करता बा?
आवाज कमी झाला त्याचा.
जुन्याची डबी असते ना पत्राची, त्या डबीवर एक पाण्याचं जमिनीवर ठेवायचं.
भाकऱ्या चिमणे बिमण्या का नाही?
आवाज बरोबर झाला नाही त्याचा.
वाजवा घे, 2 मिनिट थांबा.
दणदण आवाज होतो. डबल वर जात्याला आवाज होते. बगली एक पाडायची आपल्या चुन्याच्या डबीला.
आवाज असा तर व्हावा, असा आवाज
जरा पाणी प्यायलं म्हणजे आवाज होते हो.
त्या करा पहा, त्या तिकडे जरा गोज आपला
नाही, तिथे आमच्या तिकडं आहे आवाज.
ये जरा लागतेच ना पोच.
150 कसे दिले? एक पुढे 150. आणि वरून एक कपडे घ्यायचे ते 60 रुपये, 60 रुपयाला एक पुडी.
होत आहे.